बेकायदेशीर वाहतूक करून कत्तलीसाठी चार बैल घेऊन जाणारा टेम्पो आज गोकुळ शिरगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. पोलिसांनी टेम्पोतील चारही बैलांना पांजरपोळमध्ये ठेवले. या प्रकरणी पोलिसांनी आजरा इथल्या तिघांवर गुन्हा दाखल केलाय. हवेली तालुक्यातील उरळी कांचन इथले अक्षय राजेंद्र कांचन हे कारनं गोव्याला निघाले होते. त्यावेळी महामार्गावरून निघालेल्या एका टेम्पोमध्ये बैल आणि गायी भरलेल्या होत्या. अक्षय कांचन यांना संशय आल्यानं त्यांनी टेम्पोचा पाठलाग केला आणि कणेरीवाडी हद्दीतील हॉटेल वैभव समोर टेम्पो अडवला. दरम्यान त्यांनी गोकुळ शिरगाव पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी टेम्पो ताब्यात घेऊन खिलार जातीच्या चार बैलांची सुटका केली. दुसरीकडे कत्तलीसाठी जनावरं नेली जात असल्याची माहिती कळल्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये गर्दी केली. या प्रकरणी पोलिसांनी आजरा इथल्या साद गुलाब हुसेन बागवान, मुबारक खुतबुद्दीन आणि महम्मद हनीफ इस्माईल नेसरीकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी टेम्पोतील त्या चार बैलांना पांजरपोळमध्ये भरती केलंय.